बांगलादेशाची सत्ता पालट करण्यासाठी नेमकं यामागे काही षडयंत्र होतं का? खरं तर विद्यार्थ्यांपासून जरी हा उठाव करण्यात आला होता, विद्यार्थ्यांवर ज्या प्रकारे अन्याय होत होता त्याकडे सरकारने नक्कीच दुर्लक्ष केलं. मात्र त्या मागे आणि विद्यार्थ्यांना पकडून मोठं षडयंत्र, अनेक विघातक शक्ती एकत्र येऊन बांगलादेशची सत्ता पलट करण्याचं चित्र उभं करण्यास विद्यार्थ्यांना समोर करून हा डाव घडून आणला का आहे का, या विषयावर आपण नेमकं बोलणार आहोत. नमस्कार, मी विनायक कांगणे, आपण पाहतात आधार विश्लेषण. खरं तर बांगलादेशामध्ये जो उठाव झाला आहे आणि देशाच्या पंतप्रधानांना चौथ्यांदा सत्ता तिथे निवडून आल्यानंतर सुद्धा चौथ्यांदा त्यांना सत्ता मिळाली होती आणि त्यानंतर त्यांना देश पलायन करायला लागलं. यामागचा नेमका काय इतिहास आहे, कशामुळे त्यांना ही वेळ आली? खरं म्हटलं तर तिथे ही परिस्थिती येण्यामागची प्रमुख कारणं ज्या बांगलादेशातील सिव्हिल सर्व्हिसेस आहेत, ही सर्वात मोठी देशातली परीक्षा आहेत आणि त्या परीक्षेचे पेपर अनेक वर्षांपासून फुटत आहेत. त्याबद्दल अनेक विद्यार्थ्यांमध्ये त्याचा तीव्र त्यांच्यामध्ये संताप अगोदरपासूनच होता आणि त्याला कुठेतरी खतपाणी पुन्हा एकदा मिळालं. कारण अनेक विद्यार्थी आहेत की जी आपला जीव पाड करून त्या परीक्षेचा अभ्यास करत असतात. अशा वेळेला जर पेपर फुटीने ज्यांची पात्रता नसताना तेच अधिकारी जन बनत असेल तर या प्रामाणिकपणे अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांनी काय करायचं? कारण यापूर्वी सुद्धा अनेकदा असे पेपर फुटीचे प्रकार झाले होते आणि त्यामध्ये 17 जणांना त्यांनी सरकारने ताब्यात घेतलं होतं. त्यामध्ये सिव्हिल सर्व्हिसेस घेणाऱ्या मोठ्या पदावर असणाऱ्या अधिकाऱ्यांचा सुद्धा यामध्ये समावेश होता. अशा प्रकारची चीड या विद्यार्थ्यांमध्ये निर्माण झाली होती आणि त्याला नेमकं खत पाणी या सरकारकडून मिळत असल्याचं सुद्धा विद्यार्थ्यांच्या लक्षात येत होतं. त्यामुळे नेमका अनेक वर्षांपासून जी विद्यार्थ्यांमध्ये धगधगती आग होती ती या 5 तारखेला ती बाहेर आली आणि देशाची सत्ता पालट होण्याची वेळ आली. यामध्ये विद्यार्थी संघटनेने केलेलं नियोजन हे अत्यंत कौतुकास्पद म्हणता येईल किंवा कशा प्रकारचं प्लॅनिंग त्यांनी केलं होतं, त्याच्यामागे नेमक्या कोणत्या शक्ती होत्या, कारण सरकारी अधिकाऱ्यांनी गुप्तचर यंत्रणेने अनेक आंदोलकांना अटक केली होती व त्यांच्यावर दबाव आणून त्यांच्याकडून वेगवेगळे स्टेटमेंट घेऊन जाहीर करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र या संघटना त्याला कुठेही बळी पडल्या नाही आणि त्यांचं आंदोलन त्यांनी कुठेही कमी पडू दिलं नाही. इतकंच काय तर त्यांचं आंदोलन कितपत यशस्वी झालं हेच थोडक्यात सांगायचं म्हटलं तर देश सोडताना पंतप्रधानांना शेवटचं एक वक्तव्य देशाला उद्देशून काही मेसेज सोडायचा होता, मात्र लष्कराने त्यांना संदेश दिला की फक्त 40 मिनिटांमध्ये हे आपल्या राहत्या घरापर्यंत पोहोचणार आहेत, त्यानंतर आम्हाला परिस्थिती आवरणं आमच्या हाताबाहेर जाऊ शकतं, त्यामुळे आपण मेसेज देणं इथेच ड्रॉप करा आणि लगेच आपण चालते व्हा पुढील प्रवासासाठी. इतका कमी वेळ या पंतप्रधानांना या विद्यार्थी संघटनांकडून आणि या आक्रमक आंदोलनकर्त्यांकडून देण्यात आलं होतं. त्यावरून आपण कल्पना करू शकतो की कशा प्रकारचं नियोजन या आंदोलनामध्ये केलं गेलं होतं, ज्यांनी बांगलादेशच्या फाळणीमध्ये आणि बांगलादेशच्या उभारणीमध्ये ज्यांचं मोठं योगदान होतं त्यांचे पुतळेसुद्धा इथं नष्ट करण्यात आले. इतकंच काय तर त्यानंतर <clears throat> अनेक माध्यमांमध्ये ज्या बातम्या येत आहेत की तिथे अल्पसंख्याक, तिथे हिंदूंची संख्या अल्पसंख्याक आहेत, त्यांच्यावर सुद्धा प्रचंड अत्याचार होत आहे, त्यांची घरं जाळण्यात येत आहेत, त्यांना जिवंत मारण्यात येत आहेत, अशा प्रकारचे अत्याचार सुद्धा तिथे घडत आहेत. त्यामुळे हे आंदोलन जरी प्रथमदर्शी विद्यार्थ्यांकडून झालं असलं, खरोखर या सरकारच्या चुका तर नक्कीच आहेत की ज्या पद्धतीने मनमानी कारभार चालला होता, आपल्या विरोधकांवर अनेक गुन्हे नोंदवून त्यांना तुरुंगामध्ये टाकलं जात होतं. बांगलादेशची जी पार्टी आहे त्या पार्टीच्या नेत्याला तब्बल 7 वर्ष त्यांनी जेलमध्ये सोडलं होतं, अनेक नेत्यांना जेलमध्ये अडकवण्यात आलं होतं. मात्र या आंदोलनाचा फायदा घेत त्या जेलमधील अनेक नेतेसुद्धा बाहेर सुटले, अनेक गंभीर आरोपातले आरोपीसुद्धा त्यामध्ये बाहेर सुटले. यावरून कुठेतरी या नेतृत्वाच्या मागे इतरही अतिरेकी संघटना असण्याची दाट शक्यता आहे. त्यातच पंतप्रधानांनी वेळोवेळी केलेली भडकाऊ स्टेटमेंट त्याचा सुद्धा विद्यार्थ्यांवर प्रचंड परिणाम झाला. खरं तर हे आंदोलन पेटलंच नसतं जर अशा प्रकारच्या सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये अशा प्रकारच्या पेपर फुटीचे प्रकरण झाले नसते तर कुठेतरी हे प्रकरण पूर्वीच थांबलं असतं. मात्र त्याकडे सरकारने आणि पंतप्रधानांनी सरळ सरळ दुर्लक्ष केलं, आपली मनमानी केली, आपल्याच लोकांची तिथे भरती करण्याचा प्रयत्न केला आणि प्रसंगी तीच संधी साधून इतर ज्या विघातक शक्ती आहेत त्यांनी विद्यार्थ्यांना समोर ठेवून त्यांच्या पाठीमागून ज्या पद्धतीने बांगलादेशची सत्ता परिवर्तन करण्याची खेळी केली आहे त्यात कुठेतरी ते यशस्वी होताना दिसत आहेत. आपल्याला काय वाटतं की खरोखर फक्त विद्यार्थ्यांकडून इतकं मोठं आंदोलन घडून आणलं आहे आणि अशा प्रकारचे हल्ले सरकारवर केले आहेत की कर्फ्यू असताना सुद्धा त्याला न जुमानता तर दुसरीकडे लष्कर सुद्धा पंतप्रधानांची साथ सोडत त्यांच्या बाजूने उभं राहत नाहीत, जनतेच्या बाजूने थोडक्यात ते उभं राहतं. यावरून एकंदरीत हे जे चित्र उभं केलं यामागे कोणती विघातक शक्ती असल्याशिवाय इतकं शक्य आहे का? याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपलं मत कॉमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. आणि ज्या पद्धतीने पंतप्रधानांनी सुद्धा नागरिकांवर आणि विद्यार्थ्यांवर विशेषतः जे प्रामाणिकपणे ज्यांना कुठलंही आरक्षण नाही, ओपन कोठ्यातून जे परीक्षा देत होते त्यांच्यावरही कुठेतरी अन्याय केला आणि तिथूनच ही चिंगारी फुटल्यामुळे पंतप्रधानांना आणि परिणामी बांगलादेशातील नागरिकांना त्याचे परिणाम भोगायला लागले की काय, याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपलं मत कॉमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. भेटूया अशाच पुढील माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.